राहुल, तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. आपल्यासोबत मोहसिन शेख सुद्धा आहेत, त्यांच्याकडे जाणार आहोत. मोहसिन, अतिशय निर्धार करून आता जरांगे पाटील हे निघणार आहेत आणि त्यांच्यासोबत येणाऱ्यांची संख्या ही आता वाढताना दिसत असेल, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, संख्या वाढते आणि आपण जर बघितलं तर मराठवाड्यातून खास करून जो जरांगेंचा किल्ला राहिलेला आहे, बालेकिल्ला आहे, खास करून गोदाकाठचे लोक मोठ्या प्रमाणात या आंदोलनात सहभागी होणार आहे. मात्र एक गोष्ट प्रामुख्याने इथे सांगावं लागते ती म्हणजे गेल्या वेळेस जे आंदोलन झालं होतं, ज्यावेळेस एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळेस जो रिस्पॉन्स सरकारनं दिला होता तो रिस्पॉन्स यावेळेस त्यांना दिसत नाहीये. कारण गेल्या वेळेस जेव्हा मनोज जरांगे हे मुंबईच्या दिशेने निघाले होते त्यावेळेस सकाळपासून संध्याकाळपर्यंत म्हणजे आदल्या दिवशी आणि त्याच्या आधी मंत्र्यांची रिंग लागली होती, ती सत्ताधाऱ्यांची रांगा लागल्या होत्या, त्यांना त्यांची बाजू त्यांना समजून सांगण्यासाठी, त्यांची बाजू जाणून घेण्यासाठी आणि त्यांना थांबवण्यासाठी. मात्र आता या गेल्या आठ दिवसात किंवा या जरांगे यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कोणतंही या दोन तीन दिवसात तरी कोणतेही सत्ताधारी नेता जरांगेंची समजूत काढण्यासाठी पोहोचला नाही. फक्त मुख्यमंत्र्यांचे ओ एस डी सोडले तर बाकी कोणीही या ठिकाणी पोहोचलेलं नाहीये. त्यामुळे सरकारची कडून अजूनही त्यांना असं आपण जर म्हटलं तर त्यांची त्यांना थांबवण्यासाठी प्रयत्न होत नाहीये का असा देखील प्रश्न उपस्थित होतोय, जी आपल्याला पोलिसां सूत्रांनी माहिती दिलेली आहे. त्यामुळे त्यानुसार आज जालन्यातून जेव्हा म्हणजे अंतरवाली सराटीतून जेव्हा मनोज जरांगे निघतील त्यावेळेस त्यांना जालन्यात कुठेही अडवण्यात येऊ नये आणि त्यांच्या जाण्याच्या मार्गावर कुठेही अडथळा होऊ नये अशा स्पष्ट सूचना ज्या आहेत तर जालना पोलिसांना देण्यात आल्याची माहिती जी आहे तर ती मिळते. त्यामुळे आज अंतरवाली सराटीतून जरांगे हे निघणार हे जवळपास निश्चित आहे. जालना देखील ते क्रॉस करतील हे देखील निश्चित आहे. मात्र पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र ज्या पद्धतीने त्यांनी इशारा दिलेला आहे की आझाद मैदानावर जाऊन उपोषण करणार, तर आता न्यायालयाच्या आदेशानंतर त्यांची भूमिका काय असणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण मुंबईला जाणार हे जवळपास निश्चित असल्याचं त्यांनी म्हटलंय. मात्र उपोषण आझाद मैदानावरच होणार की दुसऱ्या कोणत्या वेगळ्या ठिकाणी होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे आता काही वेळातच जरांगे हे माध्यमांशी बोलू देखील शकतात आणि या जेव्हा ते माध्यमांशी संवाद साधतील तेव्हा ते काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र अंतरवाली सराटीमध्ये आता सकाळपासूनच जे आहे तर मोठ्या प्रमाणात लोक यायला सुरुवात झालेली आहे. खास करून जालना असेल, बीड असेल, बीडमधून मोठ्या प्रमाणात जे आहे तर मराठा बांधव जे आहे तर या ठिकाणी पोहोचताना पाहायला मिळतात. त्यामुळे आजचा हा दिवस मराठा आरक्षणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असणार आहे आणि जरांगे यांच्या आंदोलनाच्या दृष्टीने देखील. प्रज्ञा.
नक्कीच मोहसिन.